जय शिवराय मंडळी, आज स्वागत आहे तुमचे या नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज मी तुम्हाला दाखवणार आहो माझे संपूर्ण शेत. तर मंडळी चला आजच्या ब्लॉगला सुरुवात करण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर मंडळी पाहू शकता तुम्ही या साईडला आपली पपई आहे, परंतु पाण्यामुळे सर्व पपई ही नासधूस झालेली आहे. आणि मंडळी हा आहे आपल्या शेताकडे जाणारा रस्ता. तर मंडळी आपले शेत हे एकदम रोड टच आहे. ही आहे आपली स्प्लेंडर आणि या रोडून जात आहेत गाड्या. तर मंडळी आज मी तुम्हाला दाखवणार आहो आपली सर्व शेती. तर मंडळी ही आहे आपल्या चुलत्याची पपई आणि मंडळी या पपईत लावली आहे आपण टोमॅटोची शेती. तर मंडळी पाण्यामुळे सर्व काही पपईंची नासधूस झाली आहे. आणि ही आपल्या मंडळी आपल्या आखाड्याकडे जाणारी पण वाट एकदम चिखल झालेला आहे वाटेने. तर मंडळी मागील मिनी व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की आपल्या शेतात सोयाबीन आणि तूर ची फवारणी चालू होती. तर मंडळी फवारणी झाली आहे आणि आज तुम्हाला सर्व शेती व आपल्या शेतीबद्दल सर्व काही माहिती सांगणार आहे. तर मंडळी पाण्यामुळे पिकांचे फार नुकसान झाले आहे. पाहू शकता तुम्ही या सर्व पपया पाण्यामुळे नुकसान झाले आहे आणि या पपया सुद्धा यांची पण नुकसान झाली आहे. तर मंडळी आपली वाट पाहू शकता तुम्ही, पुढे आपले पुढे आपला आखाडा आहे. तर मंडळी पाहू शकता तुम्ही आपल्या शेतात सोलार पण आहे. आणि मंडळी आणि मंडळी तुम्हाला आज मी सर्व काही झाडे लावलेले सुद्धा दाखवणार आहे. तर मंडळी तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपण चिकूचे झाड लावले होते. तर मंडळी याला लगभग तीन वर्ष झाले, परंतु याची काही वाढ होत नाही. तर मंडळी तुम्ही पाहू शकता आपले सोयाबीन आणि सोयाबीन मधील तूर आहे. मंडळी या ठिकाणी आपले सोलार आहे, आपल्याला विजेची गरज नाही कारण आपल्याला सोलार मिळालेले आहे. तर मंडळी या ठिकाणी मी दोन केळीचे झाडे लावले होते, ती झाडे बराबर आहेत, परंतु आपली सर्व पपई पाण्यामुळे खराब झालेली आहे. तर मंडळी चला जाऊ आपण आपल्या शेताकडे. तर मी तुम्हाला मिनी व्लॉगमध्ये आपले सोयाबीन आणि फवारणी दाखवली होती. तर मंडळी त्यात मी तुम्हाला माझे गुरे व सर्व दाखवले होते. तर आज मी तुम्हाला संपूर्ण डिटेल सहित आपला आखाडा दाखवणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी चंदनाचे झाड आहे आणि या पपईमध्ये आपण टोमॅटोची लागवड केली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि आपण चालू आहे सध्या आपल्या आखाड्यावरती. तर मित्रांनो व्लॉग कसा शूट होत आहे तुम्ही पाहून लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पाहू शकता तुम्ही आपली वाटेत एकदम चिखल झालेला आहे.
मंडळी, ही आपली सोयाबीन आणि तूर एकदम छान अशी वाऱ्यावर डौलत आहे. आणि मंडळी, आपण आता जात आहे आपल्या आखाड्यावरती. पाहू शकता मंडळी तुम्ही, आपल्या आखाड्यावरती बदामीचे झाड सुद्धा आहेत आणि पपई पण पाहू शकता, हिरवीगार पपई आहे आणि त्या टोमॅटोची लागवड केली आहे. तर मंडळी, ही आहे आपली खोपी आणि ते पाहू शकता, हे आहेत आपल्या आखाड्यावरचे सालगडी. तर मंडळी, ही आहेत आपली सर्व गुरे आणि ही आहे आपल्या ट्रॅक्टरची ट्रॉली. हे आहेत आमच्या आखाड्यावरचे सालगडी सखाराम मामा आणि हे आहे आपले ट्रॅक्टर. हे आहेत आपले येथील गुरे.
इकडे इकडे इकडे.
हे पाहू शकता आमच्या आखाड्यावरील सालगडी मामा आणि ही आहेत आपल्या चुलत्याची गुरे. तर मंडळी, हे आहे आपला संपूर्ण शेत आणि
हे दाखव, हे दाखव, हे दाखव, हे दाखव, हे दाखव, हे दाखव, हे दाखव.
हे बघा मंडळी, हे आहे पेरणी यंत्र. ही आमच्या सालगड्यांची सायकल. आणि मंडळी, पाहू शकता तुम्ही आमच्या विहिरीतलं पाणी सर्व एकदम तुडुंब भरून गेलेली विहीर आहे, हाताला येण्याजोगे पाणी आहे. आणि मंडळी, हा आहे गुरांना पिण्यासाठी पाण्याचा हौद आणि ही आहेत फुलांची झाडे. तर मंडळी, ही आहे आमच्या चुलत्यांची गुरे आणि त्यांचा हा आहे आखाडा. तर मंडळी, पाहू शकता तुम्ही त्यांचा आखाडा, ही त्यांची चूल आणि हा त्यांचा मधून आखाडा आहे. तर मंडळी, लाईटांची व्यवस्था, पंख्याची व्यवस्था सर्व काही आहे.
<laughs> कोण बोलायला कोण?
तर मंडळी, पाहू शकता तुम्ही हिरवगार असं काही सगळं आहे. आणि मंडळी, ही आहे फुलांची झाडे. मिनी व्लॉग मध्ये तुम्हाला दाखवल्याप्रमाणे ही आहेत झाडे आणि ही आहे हिरवीगार अशी हळद. तर मंडळी, यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहो माझी खोपी व खोपीमधील पसारा. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता हे आहे आपलं हिरवगार असं रान आणि हा आहे संपूर्ण आपला आखाडा. तर मंडळी, आताच नेमकीच आपल्या शेतातली लाईट आलेली आहे. तर मंडळी, तुम्हाला दाख-, दाखवत आहे सध्या विहिरीतील उपसा पाण्याचा चालू आहे. तर मंडळी, पाहू शकता तुम्ही हे पाणी चालू आहे आणि आमच्या दुसऱ्या रानाकडे आम्ही विहिरीचा उपसा सुरू केला आहे. तर मंडळी, तुम्हाला आता दाखवत आहे मी, अ, माझी स्वतःची खोपी. तर चला तर मंडळी, तुम्हाला दाखवत आहो. तर मंडळी, ही आहे आपली छोटीशी मसळ. तर मंडळी, ही आपली स्वतःची आहे आणि इथे पाहू शकता मंडळी, आपण पण फुलाची झाडी लावलेली आहेत. तर मंडळी, पाहू शकता तुम्ही संपूर्ण आखाडा आपल्या येथील.
आणि मंडळी पाहू शकता तुम्ही, मी स्वतः लावलेले हे सीताफळाचे झाड आहे मंडळी. तर आज त्याला घ भरघोस असे फळ लागलेले आहेत मंडळी. पाहू शकता तुम्ही स्वतः आज या झाडाला भरघोस असे फळ लागलेले आहेत. तर मंडळी तुम्ही पाहू शकता हे आहे सीताफळ, असे भरघोस असे फळ या झाडाला लागलेले आहेत मंडळी. आणि हे आजचं चार वर्षानंतर लावल्यानंतर हे फळ मिळालं आहे मंडळी. तर पाहू शकता ही आहे आपल्या येथील बदामीचे झाड. आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहो आपल्या येथील खोपी. तर मंडळी चला माझ्यासोबत आणि पाहूया आपली खोपी. तर मंडळी आज आपल्या कॉलेजला सुट्टी असल्यामुळे हा लॉंग व्हिडिओ शूट होत आहे. तर मंडळी पाहू शकता तुम्ही आपली ही आहे संपूर्ण खोपी, संपूर्ण पॅक पत्रांनी. तर मंडळी नेमकंच कुलूप खोपीचं काढलेलं आहे. आणि आता पाहू शकता तुम्ही संपूर्ण आपला खोपी मिनी व्लॉग मध्ये मी तुम्हाला फास्ट मध्ये दाखवलं होतं. मंडळी पाहू शकता तुम्ही ही आहे आपली बाज, बाजेवर गोदड. आणि मंडळी हे पाहू शकता तुम्ही पेट्रोलची टँक, कॅरेट आणि हा आहे कांदा. तर मंडळी या, या पिका अगोदर आपल्या येथे कांद्याची लागवड केली होती, तर भरघोस असा कांदा झाला मंडळी. तर पाहू शकता तुम्ही आपली ही खोपी आहे. तर मंडळी यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहो आपल्या बोरचे पाणी. तर चला मंडळी जाऊया आपण बोरकड. तर मंडळी पाहू शकता आपला बोर हा त्या सोलार पशी आहे. तर मित्रांनो तुम्हाला सोलारचं पण पाणी दाखवतो. आपल्या आपल्या बोरला असं पाणी आहे मंडळी. तुम्हाला आता मी या कॅमेऱ्यातून पाणी दाखवत आहो. बोरचे पाणी हे पाणी हाताला घेण्याजोगे आले आहे. तर चला मंडळी जाऊया तिकडे बोरकडे. तर मंडळी आपण आलो आहोत आपल्या सोलार पशी. तर मंडळी पाहू शकता तुम्ही या पाण्यामुळे आपल्या सर्व शेतीची नासधूस झालेली आहे. आणि मंडळी हे आहे आपले सोलार आणि हा आहे आपला बोर. तर मंडळी तुम्हाला दाखवतो आता सध्या या बोरची परिस्थिती. आणि बोरचं पाणी हे एकदम आपल्या हाताला घेण्याजोगे आले आहे. तर चला मंडळी मी तुम्हाला दाखवत आहे आपल्या बोरचे पाणी. तर मंडळी पाहू शकता तुम्ही हिरवीगार अशी आपली आहे शेती. आणि हे आहे आपले सोलर, हे आहे सोलर मोटर चालू बंद करण्याचे मीटर. तर मंडळी तुम्हाला आज मी दाखवणार आहो आपल्या बोरचे पाणी. तर मंडळी पाहू शकता तुम्ही इथे पण पाण्याची खूप पाणी झाल्यामुळे आपल्या बोरचे पाणी मी तुम्हाला दाखवत आहे. तर मंडळी पाहू शकता तुम्ही आपल्या.
तर मंडळी पाहू शकता तुम्ही, बोरचे पाणी आपल्या फ्लॅश लावून दाखवल्यानंतर हे पाणी दिसत आहे मंडळी. हाताला घेण्याजोगे आपली पाणी आलेले आहे. तर मंडळी कसा वाटला आपला बोर, आपली शेती एकदम टॉपमध्ये आहे की नाही? तर मंडळी त्या साईडला पाहू शकता तुम्ही, आंब्याचे मोठेसे झाड आहे, हे सुद्धा आपल्याच रानात आहे मंडळी. संपूर्ण ही आपली आहे शेती. तर मंडळी पाहू शकता तुम्ही, हे इथे पाणी काढून दिलेले आहे रोडला आणि रोडून आपल्या वाहन पण जात आहेत. तर मंडळी पाहू शकता तुम्ही, या साईडला पण आपण आंब्याची दोन झाडी लावलेली आहेत आणि मंडळी या ठिकाणी सुद्धा आपण एक छोटेसे आंब्याचे झाड लावलेले आहेत. पाहू शकता तुम्ही, ही आंब्याची लागवड केलेली आहे या ठिकाणी. या ठिकाणी तीन झाडे आहेत मंडळी आणि त्यात या ठिकाणी एक आंब्याचे झाड लावलेले आहे. तर मंडळी झाडे लावून आपण आपल्या परिवरणा पर्यावरणाची रक्षा करत आहे आणि आपल्यालाच ही झाडे फळं देणार आहेत. तर चला मंडळी, भेटूया नवीन व्लॉगमध्ये. तर मंडळी आजचा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. जय शिवराय मंडळी.